एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
गेल्या 15 दिवसात मनपा विरुद्ध हॉकर्स यांचा दुसरा तीव्र आंदोलन. शहरात आयुक्त सौम्या चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण हटावची कारवाई तीव्र गतीने सुरू आहे. गेल्या 20 दिवसापासून फेरीवाले, गाडीवाले यांच्या गाड्या हटवण्यात आणि जप्त करण्यात येत आहे. हॉकर समितीचा आरोप आहे की अतिक्रमण कारवाई करण्यापूर्वी मनपाकडून पतविक्रेता समिती म्हणजे क्रेडिट वेंडर कमिटीसोबत बैठक घेण्यात आली नव्हती. शहरातील हॉकर्स यांना अगोदर कोणतीही चेतावणी किंवा सूचना देण्यात आली नव्हती. पहिले अचानक त्यांच्या गाड्या उचलण्यात आल्या आणि मग त्यांना नोटीस पाठवली गेली. त्यामुळे पहिल्या कारवाईनंतर हॉकर्सच्या वतीने आयुक्तांना निवेदन देण्यात आले होते. दिलेल्या निवेदनवर काही बैठक किंवा चर्चा झाली नसून अतिक्रमणची देखील कारवाई थांबली नाहीये. त्यामुळे हॉकर्स यांनी पहिला आंदोलन चटणी भाकरीचा केला असून पतविक्रेता समिती सदस्य गणेश मोरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येत जिल्हाधिकार्यालयाजवळ आज दुसरं आंदोलन करण्यात आला. आजच्या आंदोलनाचा मुख्य नारा हा होता की जसे नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले तर त्यांच्या मुलांना शासन नोकरी देते, हॉकर्सचा व्यवसाय आम्ही बंद करतो तर आमच्या पण मुलांना नोकरी द्या. कारण गेल्या 20 दिवसापासून हॉकर्सची गाड्या अतिक्रमणमध्ये उचलण्यात येत आहे. मागच्या 20 दिवसापासून त्यांच्या पोटापाण्याच्या खर्चाचा शासनाला विसर पडला आहे. जेव्हा लोकहिता न्यूजने हॉकर्ससोबत संवाद केला तेव्हा ते म्हणत होते, त्यांच्या उचललेल्या गाड्या 15-20 दिवसापासून मनपाकडे आहेत, ते अजून सोडण्यात आले नाही. त्यामुळे व्यवसाय बंद आहे आणि रोजीरोटीचा प्रश्न पडला आहे. खूप हॉकर्सच्या महागड्या गाड्या मनपाने उचलल्या आहेत. ते गाड्या एकदाचे पैसे लावून बनवले गेले आहेत. कोणी कर्ज घेऊन तर कोणी पैसे जोडून बनवली आहे. पण अतिक्रमणमुळे लावलेला पैसा देखील निघत नाहीये आणि कर्ज फेडण्याची देखील सोय होत नाहीये.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे. आणि हॉकर्स आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा.
मनपा म्हणत आहे की हॉकर्स यांनी रेंटवर दुकान घेऊन चालवली पाहिजे. साधारण हॉकर्स रेंटचे पैसे कुठून आणणार हा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. अमरावती महानगरपालिका अतिक्रमण हटवल्यानंतर हॉकर्स यांना जागा देण्यात येईल असे आश्वासन खूप वर्षांनी देत आली आहे. अजूनपर्यंत हॉकर्स यांना अधिकृत जागा देण्यात आली नाही. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांची हॉकर्स यांना अधिकृत जागा देण्याबाबत बैठका घेण्यात येत आहे. अजूनपर्यंत समाधान निघालेला नाही. हॉकर्स यांचे आंदोलन किंवा मनपाची कारवाई अजून तीव्र होणार, काय समाधान निघणार या अपडेटसाठी लोकहिता न्यूजसोबत जोडले रहा.
करू.
आज जसे तुम्ही नक्षलवाद्यांना शरण येण्यासाठी विनंत्या करता का आम्हाला शरण या आणि आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, बक्षीस देऊ, तुमचे नाव गुप्त ठेवू, तुम्हाला प्रशासनात घेऊ, मग अगर बंदूक घेतल्यावरच अगर तुम्ही आमच्यावरचा अन्याय दूर करत असाल तर आज नकली बंदूक घेतली, उद्या असली घेतल्याशिवाय राहणार नाही. आज हे म्हणत आहे आम्हाला का तुम्ही अनधिकृत आहे. मग मॅडम, महानगरपालिकेची जे बिल्डिंग आहे, तिथे जे बनलेलं कॉम्प्लेक्स आहे, त्याला कुठे पार्किंग आहे? पार्किंग नाही आहे. पहिले तुम्ही तुमच्या महानगरपालिकेतली पार्किंग पाडता काय? दुकानं पाडता तुम्ही? दुकानं पाडून दाखवा मॅडम, नंतर आमच्यावर अन्याय करा. आम्ही गरीब आहे म्हणून आमच्यावर अन्याय? अरे, आमच्यापाशी 2014चा कायदा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, त्याच्यात आम्हाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते तुम्ही आमच्यापासून मिळवू शकत नाही. मी शहर फेरीवाला समिती सदस्य, TVC member आहे. शासनाला स्पष्ट निर्देश दिले आहे का TVC कमिटीची मीटिंग घेतल्याशिवाय कोणताही निर्णय हॉकरविषयी घेऊ नका. मॅडमनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही, मला कुठल्याही मिटिंगला बोलावलं नाही, अजून पत्रही दिलं नाही. हा आमच्या याचं हनन आहे, आमचं जे हे आहे त्याचं हनन केलेलं आहे मॅडम.